मित्रांनो मित्रांनो भरपूर सारे खेकडे दिसतात पिंजऱ्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी कुणाल काळे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तर दुपारी आपण मासे पकडलेले, तर तेच मासे मित्रांनो आपण आता लावणार आहेत ते खेकड्याच्या ट्रॅपमध्ये. तर मित्रांनो आता जास्तच काळोख पण झाला आहे, तर तुम्हाला इथे काय दाखवणार नाही, तर डायरेक्ट स्पॉटवरच जातो आणि डायरेक्ट मित्रांनो स्पॉटवर जाऊ आता. तर मित्रांनो हा आहे तो ट्रॅप आणि ह्याच्यामध्ये ते पकडलेले मासे दिसत आहेत, ते कपड्यामध्ये बांधून टाकलेत आणि हा ट्रॅप आहे. तर चला इथे लावूया. तर मित्रांनो आता हा इथे लावू, याला एक रस्सी बांधून ठेवले जेणेकरून त्याला इथं बांधून ठेवते. टाकतो इथेच, इथे टाकलं आतमध्ये, ते लावून ठेवतो आता आणि बांधून ठेवू इथे साईडला. कशाला बांधतो त्या बांध झाडाला,
दिसायला नको कोणाला. रात्री यांना
ते दगडाला बांधून ठेवू, कारण लोक येणार रात्रीचे पण, ती फ फिरा विरायला येतात खेकडे वगैरे पकडायला, त्यांना दिसलं तर ते खोलून बघतील, तेव्हा असं जरा आड ठिकाणीच लावलं. तर चला मित्रांनो आता बाकीचं सकाळी दाखवतो. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मित्रांनो आता सकाळचे वाजलेत आठ. तर आता ते काल ते आपले लावलेले चिंबोऱ्यांचा हे ट्रॅप, तर तोच बघायला चाललो आहे. तर चला जाऊन बघूया किती भेटलेत त्याच्यामध्ये. चला डायरेक्ट ते स्पॉटवरतीच जातो आणि मग दाखवतो. तर मित्रांनो आलो आता परत सकाळी स्पॉटवरती आणि सुशीलने घेतले काढायला सकाळ सकाळी. बघूया आता पिंजऱ्यामध्ये किती भेटत आहेत ते.
बघ,
मित्रांनो भरपूर सारे खेकडे दिसतात पिंजऱ्यामध्ये. दाखव इकडे, हे बघा बऱ्याच भेटल्यात मित्रांनो.
बऱ्याच भेटल्या. मासा होता ना, आतडी असती तर अख्खा भरला असता तो.
हां मासे लावलेले तरी पण मित्रांनो, तरी पण भरपूर गेलेत. आतडी असती तर अजून गेले असते.
घरी जाऊन काढून दाखव.
तर चला मित्रांनो घरी घेऊन जाऊया आणि घरी जाऊन काढू.
घरी गेलो काढून दाखव.
चला
तिकडून दाखव ना असं तिकडून. मोठे आहेत रे.
तर चला मित्रांनो घरी घेऊन जाऊ. घरी आले घेऊन, तर चला काढून घेऊ, बघू किती टिकून द्या.
काढून दाखव. अजून खोलायला लागेल, सगळंच खोलायला लागेल ते.
तर तू बाहेर निघतील त्या मेल्यातून.
तिकडून ना त्याचा तिकडून उचक, तिकडून उचकतो. हा बरोबर, तसंच खोल.
मित्रांनो हे बघा,
धरून ठेवलाय रे त्यांनी.
मित्रांनो हे बघा, एवढ्या एवढ्या खेकड्या भेटल्यात मित्रांनो.
बस झाला. आब्याला चार आणल्या बस.
चांगल्या साईजचे आहेत मित्रांनो. पाच दोन दोन चार दोन सहा सात खेकड्या आहेत मित्रांनो या पिंजऱ्यामध्ये. मित्रांनो एवढ्या खेकड्या भेटलेल्या. आणि मित्रांनो तुम्ही पण तो एकदा सेटअप ट्राय करून बघा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा.